स्वातंत्र्य दिनानिमित्त म्हसवड पोलिसांची मोठी कामगिरी, हरवलेले 61 मोबाईल परत. म्हसवड पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रासह कर्नाटक, राजस्थान, दिल्ली, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यातून एकूण 61 चोरीस गेलेले व हरवलेले मोबाईल शोधून काढले. अंदाजे 16 लाख रुपयेच्या किमतीचे हे मोबाईल स्वातंत्र्य दिनानिमित्त तक्रारदारांना परत करण्यात आले. ही कारवाई माननीय तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, वैशाली कडूकर, अपर पोलीस अधीक्षक सातारा, अश्विनी शेंडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत्या मोबाईल चोरी व हरविण्याच्या घटनांचा विचार करून विशेष पथकाची स्थापना केली. पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, police constable Vinod Sapkal, police constable Abhijit Bhadule, police constable Wasim Mulani, police constable Navnath Shirkule, police constable Anil Waghmode, महिला पोलीस कॉन्स्टेबल पूनम जाधव तसेच सातारा सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांनी या मोहिमेत मोलाची भूमिका बजावली. मोबाईल शोध मोहिमेसाठी CEIR portal आणि इतर तांत्रिक साधनांचा वापर करून सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्यात आला. सन 2025मध्ये आतापर्यंत म्हसवड पोलीस ठाण्याच्या पथकानं 78 मोबाईल, किंमत 21 लाख रुपये नागरिकांना परत केले. नागरिकांना आपले चोरीस गेलेले व हरवलेले मोबाईल परत मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. या उपक्रमाबद्दल नागरिकांनी पोलीस प्रशासनाचं विशेष कौतुक केले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.